नमस्कार. जानकीने घरात येऊन त्या कड्यावरचा पासवर्ड त्या देव्हाऱ्याच्या लॉकरला टाकलेला असतो. तेव्हा जानकीला ते घराचे पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स मिळालेले असतात. तेव्हा त्यातलं विल जेव्हा जानकी वाचते आणि जेव्हा सौमित्र वाचतो तेव्हा मात्र सौमित्र जानकीला म्हणतो, जानकी वहिनी सगळं आवरायला घे, आपली त्या घरात जायची वेळ आली. तेव्हा जानकी बोलते, हो मी घेतेच. आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेशला बघून जानकी म्हणते, ऋषिकेश चला, आपल्याला रणदिवेंच्या घरात परत एकदा राहायला जायचं आहे. तेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो, का जानकी तू असं वागतेस, का तू माझ्या जखमेवरती सारखं मीठ चोळतेस, तुला तर माहिती आहे ना स्वतःला, अगं काही झालं तरी मी त्या घरात नाही येणार, तरी सुद्धा तुला असं वागायचंच आहे का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही का असं वागताय? जानकी जानकी जर का असं काही वागत असेल तर त्याला कारण असेल हे तरी समजून घ्या ना. पण तुमचं आपलं एकच, तुम्ही आपलं स्वतःच टुंगटुंगणं नाचवताय. एक गोष्ट लक्षात ठेवा ऋषिकेश, मी जे काही करते ते तुमच्यासाठी करते. तेव्हा सौमित्र बोलतो, दादा चल आता हक्कानी त्या घरात चल, कारण ते घर तुझं आहे, त्या घरावरती तुझा अधिकार आहे. नानांचं विल खरं आपल्याला भेटलंय हे बघ. तेव्हा ऋषिकेश ते वाचतो आणि म्हणतो, जर का हे सर्व असं आहे तर ते नानांचं विल कुणी बनवलं होतं? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश अहो साधी गोष्ट लक्षात येत नाही का? ते नक्कीच ऐश्वर्याचं काम असणार, हे सर्व ऐश्वर्यानेच केलं असणार, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी चल. आणि ऋषिकेश जानकी आणि आणि सौमित्र वाजत गाजत रणदिव्यांच्या घरात आलेले असतात. तेवढ्यात ऐश्वर्या, सुमित्रा, सारंग सगळेजण बाहेर येतात आणि जेव्हा घराच्या समोर बँडचा आवाज येत असतो त्यामुळे ऐश्वर्या मोठ्याने बंद करते, अरे बंद करा रे. तेव्हा मात्र जानकी बोलते, अरे वाचवा रे, हिचं ऐकायची गरज नाही, या घराची मालकीन सांगतीये तुम्हाला. हे ऐकून ऐश्वर्या हसायला लागते. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जानकी तुझं काय चाललंय कळतंय का तुला? तू कोणत्या अधिकाराने या घरात आलीस? तेव्हा मात्र ऐश्वर्याला जानकी बोलते, मी तुला सांगितलं होतं ना, या घरात मी वाजत गाजत येणार. या घरात मी वाजत गाजत आल्यानंतर परत कधीच मी या घरातून जाणार नाही, पण तुला मात्र मी या घरातून धक्के मारून बाहेर काढणार. खरं सांगायचं तर बस झालं आता, आता मला तुझं काही ऐकायचं नाही, चल आताच्या आता इथना निघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुला समजतंय तू काय बोलतेस ती? मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, काय आहे ना ऐश्वर्या, तुला या घरातून जावं लागेल, कारण या घराची मालकीनच हे सर्व सांगते. तेव्हा सारंग बोलतो, सौमित्र दादा तू काय बोलतोयस, कळतंय का तुला? अरे जरा विचार कर, या घराची मालकीन ऐश्वर्या आहेत. तेव्हा सौमित्र हसायला लागतो आणि म्हणतो, काय आहे ना सारंग, या घराचा मालक तू नाहीस. अरे तुला या ऐश्वर्याने बैल बनवलंय, बैल. तिच्या तालावरती तू नाचतोस आणि मान डोलावत असतोस. तेव्हा मात्र सारंगला खूप राग येतो आणि सारंग बोलतो, बस झाला ऋषिकेश दादा, बस कर, मला तुझं वागणं खरंच आवडत नाही, तू का असा वागतोस, प्रत्येक वेळेला तू माझा अपमानच करत असतोस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला तुझा अपमान करायचा नाही, मी तुला फक्त एवढंच सांगतोय की या घराची मालकीन जानकी ऋषिकेश रणदिवे आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला दोघांना काही वेड लागलाय का? नाही तुम्हाला पैसे पाहिजे असतील ना तर तुमच्या तोंडावर फेकते. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूप राग येतो आणि ऋषिकेश त्याच ह्याच्यात ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. मध्ये पडणाऱ्या सारंगला ऋषिकेश बोलतो, मध्ये पडायचं नाही हा, नाहीतर थोबाड पुढे. आजपर्यंत कोणत्याही स्त्रीवरती मी कधीच हात उचलला नाही, पण मला या नालायक बाईवरती हात उचलावा लागला. फक्त आणि फक्त याला जबाबदार ही स्वतः आहे. काय आहे ना, नानांनी स्वतः हे घर, कंपनी सगळं काही माझ्या नावावरती केलेलं आहे. हे ऐकून सारंग बोलतो, असं कसं काय होऊ शकतं, आमच्याकडे त्या प्रॉपर्टीचे पेपर आहेत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही तुझ्याकडे ते पेपर नाहीत, तुझ्याकडे जे पेपर आहेत ना ते फक्त आणि फक्त या ऐश्वर्याने खोटे पेपर बनवलेले पेपर आहेत. जर का खरे पेपर जर का तुला बघायचे असतील तर ते फक्त आणि फक्त माझ्याजवळ आहेत आणि तेही नानांनी बनवलेले. आणि जानकी लगेच ऐश्वर्याला आणि सारंगला ते पेपर दाखवते. तेव्हा मात्र सारंग चांगलाच अवाक होतो. त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या मी काय विचारतोय, प्रॉपर्टीचे पेपर तुम्ही चेंज केले होते का? तेव्हा ऐश्वर्याची तत पप पप झालेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती गप्प बसलेली असते. त्याच वेळेला सारंग मोठ्याने आवाज चढवतो, ऐश्वर्या मी काय बोलतोय, प्रॉपर्टीचे पेपर तुम्ही चेंज केलेत का?
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग माझं ऐकून तरी घ्या, मी जे काही केलं ते आपल्यासाठी केलं. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली देत म्हणतो, आपल्यासाठी? तुम्ही काय आपल्यासाठी केलं? तुम्ही माझ्या भावाला, माझ्या वहिनीला घराबाहेर काढून तुम्ही आपला आनंद शोधत होतात. अहो आपल्या सर्वांचा आनंद तर आपण एकत्र राहण्यात आहे. अहो जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि ओवी या घरातून बाहेर गेल्यापासून या घरातला आनंदच नाहीसा झालाय. एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा मात्र सारंग बोलतो, आता जर का काही बोललात ना तर थोबाड मुस्कटन आणि असं काही देईन ना एकच कानाखाली दात पाडेन तुमचे सगळे. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही, मुळात तुमची माझ्यावरती आवाज चढवायची लायकीच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, हे बरोबर बोललीस ऐश्वर्या, सारंगची तुझ्यावरती आवाज चढवायची लायकीच नाही. तो मुळात तुझ्यावरती का आवाज चढवतो तेच मला कळत नाही. मुळात त्यांनी आवाज चढवलाच नाही पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, तुला ऐकायचा आता प्रश्नच नाही, कारण तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढण्याआधी तू स्वतः इथून चालती पड आणि तुझं थोबाड मला दाखवू नकोस. तुझं थोबाड कायमचं तू इथून घेऊन जा, परत मला तुझं थोबाड बघायचं नाही. आणि हो, तुझ्या या तालावरती नाचणारा बैलाला सुद्धा घेऊन जा, कारण या माणसाला माझ्या घरात थारा नाही. या माणसाने माझ्या बायकोचा येता जाता अपमान केला, तिला नाही नाही ते बोलला, त्या माणसाची माझ्या घरात गरज नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे असं काय करतोयस, भाऊ आहे तो तुझा. तेव्हा जानकी बोलते, आई भाऊ भाऊ असा असतो, ज्या वेळेला भावाची गरज होती त्यावेळेला भावाने पाठ फिरवली, ज्या वेळेला भाऊ त्याच्याकडे आशेने बघत होता त्यावेळेला भावाने पाठ फिरवली. या ओवीचं त्याच्या सारंग काकावरती एवढं प्रेम होतं, पण तीच ओवी जीवन मरणाशी लढत होती तेव्हा मात्र तिचा हा सारंग काका बघायला आला नाही. असा असतो काका, फक्त आपल्या बायकोचा ऐकणारा, बायकोच्या तालावरती नाचणारा भाऊ किंवा काका मला या घरात नको. आणि सारंग भाऊजींना त्यांच्या चुकीची जाणीव व्हायलाच पाहिजे. सारंग भाऊजी जे काही वागले, जे काही केलंय ते चुकीचं केलंय, त्यामुळे सारंग भाऊजींना या घरात थारा नाही. हे जानकी ऋषिकेश रणदिवे हिने सांगितलेलं आहे. तेव्हा मात्र सगळेजण गप्पच बसलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्यासोबत सारंगला सुद्धा घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.